नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, सध्या नवरात्राचे उपवास चालू आहेत आणि आज आपण नवरात्र उपवास स्पेशल साबुदाण्याचे अगदी झटपट होणारे लाडू बनवणार आहोत. ना पाक करायचं झंझट, ना लाडू बिघडण्याचं टेन्शन. खूप सोपी रेसिपी आहे आणि खूप कमी वेळेत आणि कमी साहित्यामध्ये बनते. चला तर मग सुरुवात करूया. ह्यासाठी एका कढईमध्ये एक वाटी साबुदाणा घ्यायचा आहे आणि हा साबुदाणा साधारणपणे आपल्याला 12 ते 15 मिनिट मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत हा साबुदाणा फुलून हलका होत नाही तोपर्यंत हा साबुदाणा आपण भाजून घेणार आहोत. तर तुमच्या घरामध्ये जर साबुदाण्याचं पीठ असेल तर तुम्हाला वाटेल ते वापरलं तरी देखील चालेल, वापरायला काहीच हरकत नाही. परंतु कधीकधी त्यामध्ये थोडंसं भगर किंवा राजगिरा देखील मिक्स असतो, म्हणजे परफेक्ट साबुदाण्याची टेस्ट असते ती त्या लाडूला येणार नाही. त्यामुळे शक्यतोवर साबुदाणा भाजून तुम्ही जर लाडू बनवले तर त्याला अगदी मस्त चव येते. आता मी साधारणपणे एक वाटी साबुदाण्यासाठी पाऊण वाटी पिठी साखर इथे बनवून घेतलेली आहे. आपली साधी साखर मिक्सरला फिरवायची बारीक की पिठी साखर तयार होते, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. आणि तुमच्या घरामध्ये जर पिठी साखर असेल तर करायची अजिबात गरज नाही. तर तुम्ही बघू शकता साबुदाण्याचा कलर बऱ्यापैकी बदललेला आहे आणि थोडासा फुलायला देखील सुरुवात झालेली आहे. अजून थोडासा हा आपण भाजून घेणार आहोत. हा जेवढा छान भाजला जाईल तेवढा साबुदाणा हलका होतो आणि लाडूची चव देखील तेवढी छान लागते. तर मी आधी सांगितल्याप्रमाणे साधारणपणे 12 ते 15 मिनिट आपल्याला एक वाटी साबुदाणा भाजण्यासाठी लागतात. साबुदाणा मंद आचेवरच भाजायचा. गॅसची फ्लेम जर तुम्ही मोठी केली तर साबुदाण्याचा कलर बदलून लाडूचा कलर देखील बदलू शकतो. त्यामुळे लाडूचा कलर अगदी पांढरा स्वच्छ राहण्यासाठी आपल्याला साबुदाणा मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. आता साबुदाणा बऱ्यापैकी भाजून झाला आहे, ऑलमोस्ट फुललेला आहे, त्याची साईज देखील बदललेली आहे आणि थोडासा तडतड देखील उडायला लागलेला आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करणार आहोत. तुमच्याकडे जर मायक्रो ओव्हन असेल तर तुम्ही त्यामध्ये देखील हा साबुदाणा भाजून घेऊ शकता. त्यामध्ये देखील साबुदाणा खूप छान भिजला जातो. बऱ्याचदा आपण डोसा किंवा वडे करण्यासाठी साबुदाणा मी तर ओव्हनमध्ये भाजून घेते, खूप छान फुलतो.
आता मस्त याची साईज देखील छान फुललेली आहे आणि साबुदाणा देखील भाजून तयार आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करून घेणार आहे, कारण आपल्याला याचा रंग बदलेस्तोवर हा साबुदाणा अजिबात भाजून घ्यायचा नाही आहे, नसता हा लाडूचा कलर देखील बदलला जाईल. तर साबुदाणा डागाळला नाही गेला पाहिजे अजिबात. गॅसची फ्लेम बंद केली आहे. आता याला मी मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतलं आहे आणि याला आपण आता थंड करून घेणार आहोत. साधारणपणे तुम्ही बघू शकता साबुदाण्याची साईज किती फुलली येते. आणि याला बारीक करून घ्यायचे आणि चाळून घ्यायचे. चाळणीची स्टेप स्किप केली आहे, व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून. आणि आता ही पिठी साखर आपण याच्यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. ह्याला छान हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे साखर आणि साबुदाण्याचं पीठ छान एकजीव होईल. आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल की आता बाइंडिंगसाठी काय करायचं, तर बाइंडिंगसाठी आपण याच्यामध्ये एक सिक्रेट पदार्थ घालून घेणार आहोत, ज्यामुळे आपल्याला पाक करण्याची अजिबात गरज नाही. तर हे आहे साजूक तूप, अर्धा वाटीपेक्षा थोडंसं जास्ती आहे. तर साधारणपणे थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. सगळं तूप अजिबात एकदम घालायची घाई करायची नाही आहे आणि व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचं आणि तूप लागेल तसं घालायचं. पण मला आज विचाराल तर 1 वाटी साबुदाणा, पाऊण वाटी साखर आणि पाऊण वाटी तूप इथे लागलेलं आहे. आता वेलची पावडर घालून घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स देखील याच्यामध्ये घालू शकता, पण माझ्या मुलाला तितकेसे आवडत नाही, त्यामुळे मी ड्रायफ्रूट स्किप केलेले आहेत. आता चमच्याच्या साहाय्याने सुरुवातीला हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं, तूप गरम असेल तर, आणि नंतर तुम्ही हाताने देखील मिक्स करून घेऊ शकता, कारण तसंही लाडू आपण हातानेच वळून घेणार आहोत. आता हे सगळं छान अगदी मस्त एकजीव करून घ्यायचं आहे आणि मग तुम्हाला छोटे मोठे हव्या त्या शेपमध्ये लाडू वळून घ्यायचे आहेत. तर अतिशय झटपट होणारी रेसिपी आहे. कधी जर उपवासाच्या दिवशी काही गोड खाण्याची इच्छा झाली तर खूप बेस्ट ऑप्शन आहे. हार्डली 15 ते 20 मिनिटामध्ये लाडू बनून तयार होतात. खायला तर अगदी अप्रतिम लागतात. आता मला तूप थोडंसं कमी वाटतंय तर मी सगळंच तूप यामध्ये घालून घेतलंय. तर मी आधी सांगितल्याप्रमाणे आपल्याला पूर्ण पाऊण वाटी तूप इथे लागलेलं आहे. फक्त तूप टाकताना घाई करायची नाही आहे. बऱ्याचदा काय होतं, तूप आपल्याकडनं जास्त पडलं जातं आणि मग ते लाडू खूप तुपकट होतात आणि ते आपल्या जिभेला चिकटतात. त्यामुळे तुपाचं प्रमाण अगदी आपल्याला ॲक्युरेट घालायचं आहे. तर ह्या पद्धतीने मी आता लाडू वळून घेते आहे. तर मैत्रिणींनो, अतिशय सोपी, झटपट, खायला अप्रतिम लागणारी रेसिपी आहे.
नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही जर साबुदाण्याचे लाडू बनवत असाल तर कसे बनवता हे देखील तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता आणि माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात हे देखील कमेंट करून सांगा. तुम्हाला जर एखादी नवीन रेसिपी बघायची असेल तर ते देखील तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तर ह्याच पद्धतीने सगळे लाडू आता आपण वळून घेणार आहोत. तर 1 वाटी साबुदाणा, पाऊण वाटी साखर, ह्यामध्ये साधारणपणे माझे 10 लाडू तयार झालेले आहेत. तर हे लाडू तुपकट वगैरे अजिबात लागत नाही जर तुम्ही परफेक्ट प्रमाणात तूप घातलं तर. तुपाचं प्रमाण जास्त झालं तर हे आपल्या जिभेला किंवा टाळूला चिकटून बसतात आणि खूप जास्त तुपकट लागतात. तर लाडू बांधून तयार आहे. तुम्ही देखील तयार करा. भेटूया नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.